नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. काल वॉशिंग्टन डीसी मध्ये खूप मोठी घटना होती आणि आपण गेल्या आपल्या व्हिडिओमध्ये त्याची एक वाच्यता केलेली होती. त्यानुसार प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांच्यामध्ये अलास्कामध्ये जी भेट झाली त्याच्यानंतर त्यांनी झेलेन्स्कींना बोलावून घेतलेलं होतं वॉशिंग्टन डीसी मध्ये. त्याप्रमाणे युक्रेनचे प्रेसिडेंट झेलेन्स्की तिथे पोहोचलेले होते. त्याच सोबत पोहोचलेले होते ते जर्मनीचे चॅन्सलर मेर्झ, फ्रान्सचे प्रेसिडेंट मॅक्रॉन, युनायटेड किंगडमचे प्राईम मिनिस्टर कियर स्टार्मर, इटलीच्या प्राईम मिनिस्टर आपल्या जॉर्जिया मिलोनी आणि फिनलंडचे प्रेसिडेंट स्टूब. ही मंडळी जशी होती तशीच युरोपियन कमिशनच्या प्रेसिडेंट उर्सुला फॉन डेर लेयन तिकडे आलेल्या होत्या आणि नेटोचे प्रमुख मार्क रट सुद्धा तिकडे आलेले होते. या सगळ्या मंडळींची भेट घ्यायची त्यांनी स्वतः ठरवलेलं होतं ट्रम्पना भेटायचं. ट्रम्पनी अर्थातच केवळ झेलेन्स्कींना भेटायचं असा विचार केलेला होता, परंतु सगळी मंडळी ही वॉशिंग्टन डीसीला पोहोचली होती. ट्रम्पनी मात्र सुरुवातीला फक्त झेलेन्स्कींना भेटायचं ठरवलं. ही सगळी बाहेर मंडळी जी आहे ती एका लाईन मध्ये बसलेली होती, जणू काय एखाद्या डॉक्टरला बघायला आपण रांगेत बसतो तसे सगळ्यांना बसवलेले होते. आणि झेलेन्स्कींसोबत प्रथम ट्रम्प यांनी चर्चा केली आणि त्यांना जी परिस्थिती आहे त्याची जाणीव करून दिली. या वेळेला झेलेन्स्की आलेले होते, ते गेल्या वेळचा त्यांचा नूर पूर्णपणे बदललेला तुम्हाला या मीटिंगमध्ये दिसेल. गेल्या वेळेला ते असे कॉम्बॅट मोडमध्ये होते, आवेशात आलेले होते. ट्रम्प यांना आव्हान द्यायचं, त्यांच्या सगळ्या कल्पनांना आव्हान द्यायचं आणि सर्वात महत्वाचं त्यांना रिडिक्यूल करायचं, अशीच डोक्यामध्ये काहीतरी हवा घेऊन झेलेन्स्की तिथे पोहोचलेले होते. असं म्हणतात की त्यावेळी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला झेलेन्स्की आले तेव्हा त्यांनी त्या भेटीच्या आधी त्यांचे कान भरले गेलेले होते. डेमोक्रॅटच्या नेत्यांनी त्यांना चढवलं होतं. युरोपियन लीडर्स सुद्धा अनेक होते, त्यांनी त्यांना मोठा मानसिक पाठिंबा दिलेला होता आणि त्या जोशामध्ये झेलेन्स्की आले. त्यांना सुनावणारा एकच माणूस होता, व्हाईस प्रेसिडेंट जेडी व्हॅन्स, आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या वागण्यामध्ये जरा सुद्धा कृतज्ञता दिसत नाहीये. तुमच्या या युद्धामध्ये सर्वात जास्त मदत ज्या देशाने केली त्या देशाच्या भूमीवर तुम्ही आहात, पण तुम्हाला साधे धन्यवाद देण्याचे, कृतज्ञता दाखवण्याचं सुचलेलं नाहीये. तुम्हीच होतात की जे पेन्सिल्व्हेनियामध्ये जाऊन ट्रम्प यांच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी सुद्धा उतरलेले होते. इतकं स्पष्ट त्या झेलेन्स्कींना वाजवण्याचं काम त्यावेळेला जेडी व्हॅन्सनी केलेलं होतं आणि ते योग्यच होतं. एक प्रकारे त्यांचा जो जाहीर पाणउतारा केला गेला ते अनेकांना आवडलं नसेल. हे सगळं खाजगीत घडलं असतं तर जास्त बरं झालं असतं असं अनेकांना वाटतं. पण असो, ती घटना होऊन गेली, हा भाग वेगळा आहे. आजच्या या वेळेला ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये काय बोलणं झालं ते बाहेर आलं नाहीये. पण युरोपियन युनियनच्या नेत्यांसोबत ट्रम्प बसले, त्या बैठकीचा काही भाग, परत एकदा सांगते, काही भाग हा दाखवला गेला, सगळा भाग दाखवला गेला नाही. अर्थातच झेलेन्स्की यांचा नूर उतरलेला दिसला. ट्रम्प यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला काही प्रदेश सोडावा लागणार आहे आणि झेलेन्स्की यांची मोठी मागणी जी होती, माझ्या संरक्षणाच्या हमीचं काय, मी हे करायला तयार आहे, परंतु इथून पुढे पुतीन आणखी आक्रमण करणार नाही याची हमी कोण घेणार? तेव्हा अखेर ती हमी युरोपियन युनियनने तर घेतलीच नाही. <clears throat> ती हमी अखेर घेतली ती डोनाल्ड ट्रम्प यांनी. अमेरिकेने ती हमी स्वीकारली की तुमच्यावर आक्रमण होणार नाही, ही आमची जबाबदारी आहे असं आम्ही समजतो. त्यानुसार म्हणजे नेटोचं जे आर्टिकल्स आहेत त्यातल्या आर्टिकल पाच मध्ये जे वर्णन केलेलं आहे की एखाद्या सदस्य देशावरती जर का बाह्य आक्रमण झालं तर उर्वरित सदस्य त्याच्या सोबत उभे राहतील आणि त्याच्या मदतीला येतील सर्व शक्तीनुसार, असं ते जे म्हटलेलं आहे त्या साधारण वर्डिंगचं त्या धर्तीवरती ही हमी जी आहे ती युक्रेनला अमेरिका द्यायला आता तयार झालेला आहे. याच्यानंतरचे पुढचे मुद्दे आहेत, आता भूमी किती द्यायची, कुठली द्यायची, ही आम्ही सोडू ती सोडणार नाही, हे सगळं वाटाघाटींमध्ये जरूर होईल. त्यासोबतचा मुद्दा निघाला तो पुन्हा एकदा पुतीन यांच्या आदेशांनी रशियानी अनेक युक्रेनची मुलं पळवून नेलेली आहेत, त्यांचं ॲबडक्शन केलंय, अपहरण केलंय, ती सुखरूप आपापल्या फॅमिलीमध्ये परतली पाहिजेत अशी एक मागणी सुद्धा करण्यात आली. ही मागणी जसे झेलेन्स्की करत होते तसेच युरोपियन कमिशनच्या उर्सुला व्हॅन डेर लेन यांनी केलेली तुम्हाला दिसेल. इटलीच्या जॉर्जिया मेलोनींनी सांगितलंय, आम्ही पहिल्यापासून युक्रेनच्या सोबत आहोत आणि त्यांच्या संरक्षणाची हमी त्यांना मिळावी ही आमची कळकळीची इच्छा आहे. स्टार कियर स्टार्मर आणि मॅक्रॉन यांचे चेहरे कसे पडलेले होते ते बघण्यासारखं आहे. तो विषय आपण वेगळा करू, पण मला तुम्ही सांगा, अठ्ठावीस फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये ट्रम्प हे झेलेन्स्कींना समजवण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही युद्ध हरता आहात, तुम्ही शस्त्रसंधीसाठी तयार व्हा, बरोबर आहे. आणि तुमच्याकडे you have no cards, त्यांनी सांगितलेलं होतं की एक्सेप्ट एक्सेप्ट अमेरिका, अमेरिका आज तुमच्या सोबत उभी आहे, हे एकमेव कार्ड आहे तुमचं, बाकी कोणी तुमच्या मदतीला येणार नाहीये. परंतु झेलेन्स्कींचं विमान हे हवेमध्ये तेव्हा भरकटलेलं होतं. त्या अगोदर मी हे अनेक वेळा सांगून झालंय की रश ट्रम्पनी रशियाला विनंती केलेली होती शस्त्रसंधी करा म्हणून, सीज फायर करा. पुतीन यांनी युद्ध थांबवलेलं होतं. त्या उपर जाऊन झेलेन्स्कीनी रशियामध्ये हल्ले केले, त्यानंतर रशियाने पुन्हा हल्ले सुरू केले. हे सगळं जर का घडलं नसतं तर फेब्रुवारी महिन्यातच जर का हे ऍक्सेप्ट केलं असतं की ठीक आहे आम्ही पुतीन बरोबर बसायला तयार आहोत, तर आज जेवढा भूप्रदेश रशियाने गिळंकृत केलाय तेवढा भूप्रदेश सोडण्याची पाळी आली नसती. ह्यापेक्षा चांगलं डील हे फेब्रुवारीत होऊ शकलं असतं. पण डोक्यात हवा असली की काय होतं याचं उदाहरण झेलेन्स्की आहे. युक्रेननी एक पप्पू निवडला, युक्रेननी एक पप्पू निवडला, त्या देशाचं काय वाटोळं केलंय त्याचा विचार करा. असले पप्पू आपल्या देशामध्ये नाहीत, म्हणजे देशामध्ये आहेत पण लोक त्यांना निवडत नाहीत, हे आपलं भाग्य आहे हे समजा. एकंदरीतच गोष्ट ही झालेली आहे की झेलेन्स्की, वोलोदिमीर झेलेन्स्की यांचे पाय जमिनीला लागतायत अजून, मी असं म्हणत नाही अजून लागलेले आहेत, कारण ते वाटाघाटीच्या टेबलावरती जातील तेव्हा ते काय बडबड करतील याचा अजून कोणाला भरोसा नाही. पुतीन यांनी एक आक्षेप घेतलेला होता की हे मुळात बेकायदेशीररित्या त्याचे पंतप्रधान आहेत, प्रेसिडेंट आहेत युक्रेनचे, हे निवड होऊन आलेले नाहीयेत. उद्या जर का निवडणूक होऊन नवीन जर का सरकार आलं आणि त्यांनी म्हटलं की हे हा करारच मुळे बेकायदेशीर आहे तर मी काय करू, ह्या पुतीनच्या प्रश्नाला निदान आज तरी उत्तर नाहीये. त्याच्यावरती एक प्रतिप्रश्न ट्रम्प यांनी विचारला, त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ करते आहे, तो भाग सोडून द्या. कदाचित झेलेन्स्की यांच्या हातूनच यावेळी शांतता करार हा केला जाईल आणि तिथे जर का निवडणुका आल्या तर पुन्हा नव्याने जे सरकार येणार आहे त्यांच्याकडून त्याच्यावर शिक्कामोर्तब सुद्धा मी करून घेईन अशी हमी पडद्यामागे डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली असू शकते. त्याशिवाय पुतीन तयार झाले नसते. असो स्थिती ही अशी आहे. आणि ह्याच्यानंतर व्हाईट हाऊस मधून त्यांच्याशी बोलणी सुरू असतानाच ट्रम्प यांनी पुतीनना फोन करून पुढच्या बैठकीची तारीख ठरवण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ चाळीस मिनिटं चर्चा झाली असं काही वृत्तपत्र सांगतायत. ह्याही पेक्षा एक मोठी गोष्ट फारच झालेली आहे आणि तिचा संबंध जो आहे तो माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते जास्त विशद करण्याचा प्रयत्न करीन. सगळे एकत्र उभे होते व्हाईट हाऊसमध्ये, त्यांचा फोटो घेतला जात होता आणि तो फोटो घेता घेत असताना ट्रम्प यांनी सगळ्यांचं लक्ष एका पोस्टरकडे वळवलं. त्या पोस्टरवरती ते ट्रम्प यांचंच पेंटिंग होतं आणि त्या पेंटिंगचा जो दिवस आहे तो दिवस महत्वाचा आहे. त्या पेंटिंगकडे बघण्याचं धाडस सर्व युरोपियन नेत्यांना झालं सुद्धा नाही. काय होतं ते पेंटिंग, कसं होतं, पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच चालू ठेवा. नमस्कार.